Hello everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्यासाठी टॉपिक घेऊन आलेली आहे skincare. कधी, कुठे आणि कोणतं वापरायचं, सनस्क्रीनबाबत आपण सगळं जाणून घेणार आहोत. स्किन केअरचा पहिला नियम म्हणजे SPF वापरणे. मात्र आपण ते नेहमी वापरतो का? आपल्यापैकी बहुतेकांचं उत्तर नाही असंच असेल. मात्र त्वचारोग तज्ज्ञांच्या मते सनस्क्रीन जे क्रीम आहे दररोज वापरणं आणि दिवसभर पुन्हा लावणं आवश्यक आहे. हे केवळ चांगल्या त्वचेसाठीच नाही, <clears throat> सॉरी, हे केवळ चांगल्या त्वचेसाठीच नाही तर उन्हाळ्यामुळे होणाऱ्या त्वचेच्या विकारांचा धोका कमी करण्यासाठी आवश्यक आहे. सनस्क्रीन केव्हा आणि कधी कसं वापरावं याबद्दल अनेक अफवा आणि मिथक आहे. त्यामुळे चुकीची माहिती मिळवणे आणि चुकीच्या skincare सवयी लागणे सहज शक्य आहे. मात्र आम्ही तुम्हाला याबाबत योग्य ती माहिती देऊ. सो आपण यामध्ये बघणार आहोत SPF म्हणजे काय, what is SPF, तुम्ही किती SPF वापरावे, how much SPF should you use, सनस्क्रीनचे विविध प्रकार काय आहे, different types of sunscreen, mineral sunscreen, chemical sunscreen, sunscreen कसे वापरावे, how to use sunscreen आणि सनस्क्रीनचा वापर कधी करावा, when should you apply and sunscreen कुठं लावावं. सो आता पहिला प्रश्न आहे SPF म्हणजे काय, what is SPF. SPF म्हणजे सन प्रोटेक्शन फॅक्टर होय. यामुळे UVB किरणांपासून तुमच्या त्वचेचे संरक्षण करण्यासाठी प्रोडक्टची क्षमता मोजली जाते. SPFचा वापर UVA किरणांपासून तुमचे संरक्षण करण्यासाठी केला जाऊ शकत नाही. ब्रॉड स्पेक्ट्रम संरक्षण देणारी सनस्क्रीन ही UVA तसेच अल्ट्राव्हायोलेट बी किरणांपासून संरक्षण देऊ शकते. ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीन देखील P+ चिन्हांसह येतात. प्लस चिन्हांची अधिक संख्या उच्च पातळीचे संरक्षण दाखवते. म्हणजे P+ म्हणजे कमी पातळी, P++ मध्यम आणि P+++ किंवा अधिक उंच पातळीचे संरक्षण प्रदान करते. तुम्ही किती SPF वापरावे, how much SPF should you use. सोप्या भाषेत SPF जितका जास्त असेल तितके जास्त संरक्षण तुम्हाला मिळते. उदाहरणार्थ, जर तुमच्या त्वचेला अल्ट्राव्हायोलेट बी किरणावर जळजळ, लालसरपणा इत्यादी प्रतिक्रिया द्यायला साधारणतः 1 मिनिट लागत असेल तर SPF 15 असलेले सनस्क्रीन रिॲक्टिव्हिटीला 15 मिनिटांनी, त्याचप्रमाणे SPF 30 असलेला 30 मिनिटांनी विलंब करेल. तुमची त्वचा सूर्याच्या किरणाबाबत किती संवेदनशील आहे हे पाहून तुम्ही हे सूत्र लागू करू शकता आणि तुमच्यासाठी कोणता SPF सर्वात योग्य आहे ते शोधून काढू शकता. साधारणपणे SPF 30 to SPF 50 योग्य प्रमाणात चांगले मानले जाते.
सनस्क्रीनचे आता आपण बघणार आहोत विविध प्रकार, डिफरंट टाईप्स ऑफ सनस्क्रीन्स. ठीक आहे, types of sunscreen, mineral sunscreens and chemical sunscreen. सनस्क्रीनचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत. एक आहे मिनरल सनस्क्रीन आणि दुसरा आहे केमिकल सनस्क्रीन. या दोन्हीही प्रकाराचा सूर्याच्या आणि अतिनील किरणाविरुद्ध काम करण्याचा आपला एक स्वतःचा एक खास मार्ग आहे आणि त्या दोघांचे फायदे आणि तोटे आहे. आता बघूया मिनरल सनस्क्रीन अबाउट. नावाप्रमाणेच मिनरल सनस्क्रीनमध्ये झिंक ऑक्साईड अँड टायटेनियम डायऑक्साईडसारखे नैसर्गिक घटक जास्त असतात. हे सनस्क्रीन सूर्यकिरणांना रोखतात. असं केल्याने आपल्याला सूर्याच्या अतिनील किरणांपासून संपूर्ण संरक्षण मिळते. मात्र ते त्वचेद्वारे शोषले जात नसल्यामुळे ते तुमच्या चेहऱ्यावर पांढरे डाग सोडू शकते. आहे की केमिकल सनस्क्रीनबद्दल जाणून घेऊ. केमिकल सनस्क्रीन त्वचेमध्ये शोषून घेणं सोपं आहे. ते अतिनील किरण शोषून उष्णतेमध्ये रूपांतरित करतात आणि नंतर त्वचेद्वारे सोडून रिलीज करतात. हे सनस्क्रीन त्वचारोग तज्ज्ञांच्या फारसे आवडीचे नाही, कारण ते पूर्ण संरक्षण देत नाही. किरण त्वचेद्वारे शोषले जाऊ शकते. So types of sunscreen. Sunscreen बघू शकता, जेल्स आहे, क्रीम आहे, स्प्रे आहे, पावडर आहे, स्टिक्स आहे. सो सनस्क्रीन कसं वापरायचं? How to use sunscreen. Sunscreen योग्य प्रकारे कसे वापरावे याबद्दल अनेक समज आहेत, मात्र तुम्हाला जी माहिती असायलाच हवी ती आम्ही देत आहोत. सनस्क्रीन वापर कधी करावा? When should you apply? दिवसा दररोज सनस्क्रीन लावावे. हे दर 2 दिवसांनी पुन्हा लावावे. होय, तुम्ही घरामध्ये असताना देखील सनस्क्रीन लावणं आवश्यक आहे, कारण अतिनील किरण खिडक्यांमधूनही आत येऊ शकतात. ज्या घरांमध्ये नैसर्गिक प्रकाश येतच नाही अशा घरात जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही सनस्क्रीन लावणे टाळू शकता. मात्र असं फार क्वचितच घडेल. त्यामुळे तुम्हाला जर ताजी खेळती हवा हवी असेल तर तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये सनस्क्रीन लावावं. सनस्क्रीन कुठं लावावं? Where should you apply? तुमच्या चेहऱ्यावर आणि ओठांना सनस्क्रीन लावणे आवश्यक आहे, कारण हे भाग नेहमी उघडे असतात. तुमच्या शरीराचे जे भाग दिवसभर थेट उघडे असतात अशा ठिकाणी तुम्ही सनस्क्रीन लावणे आवश्यक आहे. होप सो तुम्हाला ही माहिती खूप इम्पॉर्टंट वाटली असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.